ज्या आपल्या परंपरागत हे आहेत, म्हणजे सांबळ नाच आहे, तूर नाच आहे लग्न कार्यात, ते आपण पूर्वीप्रमाणे आता परत चालू करायचे आहे. डीजेमुळं थोडासा त्रास होतो, जे याचं पेशंट आहे, बीपीचं किंवा आपले काय त्याला सांगतात, हार्ट, काय त्याला सांगतात, हार्टचं जे पेशंट आहे त्यांच्यासाठी त्या घातक आहे, बाधक आहे. तर कुठेतरी हे डीजेचा प्रकार हो आहे तो थांबला पाहिजे. त्याच्यासाठी जे आपले परंपरागत जे वाद्य आहे, म्हणजे सांबळ नाच असू दे किंवा तूर नाच असू दे, तर लग्न कार्यात आपण आता त्याचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर पत्रावळी, प्लास्टिक पत्रावळी जी आपण पळसाची पाना, करवळाची पाना ही वापरायची आहे. आपले लग्न कार्यात जे आपण जी चुकीची पद्धत किंवा चुकीची परंपरा किंवा चुकीची रीत आता अवलंबली आहे, चिकन देणे, मटण देणे, ते कुठेतरी थांबली पाहिजे. ती थांबवून त्याचे बदली ज्या पूर्वीप्रमाणे चालत होता, वांगी बटाटे, त्याच्यानंतर उडदाची डाळ, मिरचीचा चटणी, ह्या दिला पाहिजे. आणि त्या आपण आजची जी ग्रामसभा आहे, त्या पूर्वीपासून चालूच होता, पण कुठेतरी आता ते थांबला होता, तर त्या पुन्हा एकदा चालू केला पाहिजे. आणि ह्या बाकीच्या ज्या चुकीच्या पद्धती आहेत किंवा खर्चिक गोष्टी आहेत, ज्याच्याने आपला जास्त पैसा खर्च होईल किंवा अधिक आपल्यावर कर्जाचा गोष्टी येतील किंवा आपले कुटुंबावर पैसेचा किंवा कर्जाचा जास्त अडचणी येतील लग्न कार्यासाठी किंवा इतर सुखदुःखाची कार्यासाठी, तर ह्या थांबवण्यासाठी आपण डायरेक्ट थांबवत नाही आहोत, तर आपल्याला त्याच्यातून <clears throat> मार्ग पण आहेत. काही पारंपरिक गोष्टी जर आपण केल्या तर आपला पैसाही वाचेल आणि आपला जो कर्ज आहे किंवा आपल्या ज्या आर्थिकची जास्त हे होत आहे, जास्त खर्च येत आहे, तो कुठेतरी कमी होतो. आमची जी आजची ही ग्रामसभा आम्ही सर्वानुमते ठराव केला, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही वैतागवाडी ग्रामसभा पूर्णपणे पाळणार आहे, प्लॅस्टिक बंदी करणार आहे. प्लॅस्टिक बंदीसाठी आम्ही पर्याय आहेत आमच्याकडं, त्या पळसाची पानं आम्ही वापर करणार आहोत जेवणासाठी, पत्रावळीसाठी किंवा ज्या बाजारातून पानांच्याच नैसर्गिक किंवा नॅचरल ज्या पानांच्या पत्रावळी भेटतील त्यांचा आम्ही वापर करणार आहोत. हे जे चिकन मटन आहे ते पण थांबवून उडदाची डाळ, त्याच्यानंतर वांगी बटाटे आणि मिरचीच्या चटणी असा आमचा भोजनात तो हे राहतील. सांबळ किंवा तूरनाच म्हणजे डीजेला आम्ही पर्याय आहे आमच्याकडं. काय डीजेचा जो खर्च जास्त आहे तो कुठंतरी थांबला पाहिजे, म्हणून आमच्याकडे जो सांबळ नाच किंवा तूर नाच हे जे प्रकार आहेत आमचे पारंपरिक, ते आम्ही आमचे लग्न कार्यात अवलंबणार किंवा आम्ही ते पुढं चालू करणार. असे आजचे ग्रामसभेत आम्ही सर्वानुमते ठराव केला. आजचे ग्रामसभेत सर्वांनी म्हणजे बहुतेक आमची जी उपस्थिती होती ती भरपूर आणि सगळ्यांनी एकमताने ठराव मंजूर केला. धन्यवाद. राम राम. झालं?
राम राम. माझं नाव भारत पाटारा, गाव वैतागवाडी, ग्रामपंचायत आमची खुडेद. आणि आज आमच्या वैतागवाडीची ग्रामसभा झाली. हे ग्रामसभेत आमचा विषय क्रमांक 5, ज्या आपल्या परंपरा आहेत किंवा कला आहेत, संस्कृती आहेत, ती जतन व संवर्धन करणे असा आजचा आमचा विषय होता. आपला समाज हो पूर्वीपासून ज्या आपल्या सुखाच्या दुःखाच्या ज्या घटना आहेत, विधी आहेत, त्याच्यात आपण ज्या पारंपरिक पद्धतीनुसार लग्नकार्य असेल तर आपण सांबळनाच, तूरनाच किंवा इतर पारंपरिक वाद्य वाजवून जे लग्नकार्य पार पाडतो. त्याच्यात आपण जे हे आहे म्हणजे जेवणासाठी पूर्वी उडदाची डाळ, त्याच्यानंतर वांगी बटाटे आणि मिरचीची चटणी असा हे द्यायचा. आता हो पूर्णपणे त्याच्यात बदल होऊन आपण जी इतर जी शहरी भागातली हे आहे ती त्यांची जी चालचलन किंवा त्यांची रीत उचलून आपण डीजे आणणे किंवा चिकन देणे, मटण देणे ह्या ज्या गोष्टी केल्यात त्या पूर्णतः आपले समाजासाठी किंवा आपल्या परिस्थितीसाठी थोड्याशा घातक किंवा बाधक आहेत. त्याच्यात पत्रावळी आहे प्लास्टिकची, ती आपण थांबवली पाहिजे. त्याच्यासाठी जे पळसाची पानं आहेत, करवळाची पानं आहेत किंवा इतर ज्याच्यात आपल्याला आपला जेवण जेवता येईल, लग्न कार्यात असू दे, दिवस कार्यात किंवा मयत कार्यात, तर ह्या गोष्टी आपण हे करायच्या आहेत, आता चालू करायच्या आहेत. त्या आपण पूर्णपणे थांबवल्या होत्या, त्या ह्या कुठंतरी बंद होत चालल्या आहेत.